किंवा व्यासपीठावर मी पहिल्यांदा आलो. त्याच्यामुळे मी फक्त काय सांगेल की आज फक्त माझ्या दृष्टीने ज्येष्ठ, ज्येष्ठ म्हणजे काय? माझ्या दृष्टीने जसं सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ, त्याची मधली जी आहे ती सायंकाळ असते. आणि आपण सगळे ज्येष्ठ हे सकाळ नाही, संध्याकाळ पण नाही, पण ती सायंकाळ आहे. ती सायंकाळ कायमची कशी कशी क्रियाशील राहील, आपल्याला जगण्यामध्ये कसा हे मिळेल, आनंद मिळेल, याच्यासाठी आज हे मागच्या 4 दिवसपासून इथे कार्यक्रम चालू आहे. 23-24ला तुमच्या काही स्पर्धा झाल्या, अनेक कार्यक्रम झाले. काल 27 आणि आज 28 असे. खरं तर आजचा दिवस, कालचा दिवस आणि आजच्या दिवसामध्ये फार, कालचा दिवस तुम्हाला सांगतो, काल मराठी गौरव दिन होता. कवी कुसुमाग्रजांची आठवण, ज्यांचा स्मृतिदिन म्हणून आपण साजरा करतो, असा मराठी गौरव दिन, ज्याच्यामुळे आज आपण ही मराठी मायबोली, या मराठी भाषेचा पहिल्या 10 भाषेमध्ये अभिजात म्हणून ज्याचा उल्लेख झाला, अशा प्रकारे कालचा हा गौरव दिन आहे. त्या गौरव दिनाच्या पण तुम्हा सगळ्या ज्येष्ठांना मी शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस आणखी महत्वाचा आहे. आजचा गोविंद नगर ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन आज राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. 1930 साली डॉक्टर CV Raman यांनी एक थेसिस सबमिट केला. त्यांना त्याच्यात त्यांचं पेटंट हे फाईल झालं आणि त्यांना नोबेल मिळालं. आणि ते पहिले शास्त्रज्ञ भौतिकशास्त्रामधले ज्यांनी आपल्या ह्या रेज म्हणजे प्रकाशाचे रेज आणि पदार्थाचे रेज एकत्र आणून अनेक प्रकारच्या छटा कशा येतात तो पहिला प्रबंध साजरा केला आणि त्याचं त्यांना पेटंट मिळालं. ते शास्त्रज्ञ आणि भारताने त्यांना भारतरत्न म्हणून ते CV Raman, doctor CV Raman त्यांचा पण आज उल्लेख करणं गरजेचं आहे. कारण आपण विकसित भारत जे म्हणतो ते विकसित भारत म्हणजे माझ्या दृष्टीने एक राईज पिलर, आमच्या इंडस्ट्रीमध्ये त्याला राईज पिलर म्हणतात. राईज म्हणजे काय हो? राईज म्हणजे की म्हणजे अल्टरनेटिव्ह थिंकिंग. आपण तेच गोष्ट वेगळ्या पद्धतीने करा, त्याला अल्टरनेटिव्ह थिंकिंग म्हणतात. ड्रायव्हिंग पॉझिटिव्ह चेंज, ज्याला सकारात्मक बदल आपल्यामध्ये, समोरचा नाही बदलला तर आपण बदला. आणि तिसरा उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता जे आपले आमदार आहेत, स्काय is limit, सीमा म्हणतो ना आपण, सीमा त्यांचं नाव आहे सीमा, ते अतिशय, कारण तुमच्या कुठल्याही इनोव्हेशनला सीमा नसतात, तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. मला असं वाटतं अतिशय चांगला हा कार्यक्रम, शिस्तबद्ध कार्यक्रम घेतलेला आहे. माऊलींनी म्हटलेलं आहे खरं की म्हणजे दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील ते ते लाभो प्राणी जात.
ते म्हणतात तुम्ही सगळं घ्या, सगळे सुख बघा, पण पहिलं तुम्हाला काहीतरी देणं लागतो. आपण सूर्य मावळतीला गेला तर सगळे चंद्र तर कोणी आलं नाही हो, एक पंक्ती आली पंक्ती, आणि ती पंक्ती अशी वाद घेऊन तसं आपल्याला ज्येष्ठांना सगळं एकत्र येऊन आपण ह्या समाजामध्ये काहीतरी प्रकाश टाकूया असं मी आजच्या क्षणी सांगतो. आणि आपल्याला कुठेतरी आपण देणं लागतो आणि तुम्ही ते करताय. असे असंख्य उदाहरण आहे. खरं तर संसारामध्ये काय हो, एक सायकल आहे. सायकल म्हणजे काय, पुढचं चाक, मागचं चाक, हँडल, घंटी आणि त्याचा तो पेडल. तर मग आता पुढचं चाक म्हणजे काय, म्हणजे हे मागचं चाक म्हणजे काय, त्या म्हणजे पुढचं मागचं चाक काय. आता आपण म्हटलो होतं चेन आणि हँडल कशाला असतो, पेडल मागच्या चाकात. त्याचा ब्रेक कुठे असतो, मागच्या चाकात. कॅरियर कुठे असतं, मागच्या चाकात. म्हणजे सगळं काही मागच्या चाकावर, म्हणजे किती लोड घेणार तुम्ही. आणि पुढचं चाक म्हणजे काय, फक्त हँडल घेऊन मिरवणार, डायरेक्शन. पण ते डायरेक्शन सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. आणि दुसरं आहे घंटा, ट्रिंग ट्रिंग, म्हणजे वाजली तर ठीक, नाही तर पुंगी, असा प्रकार आहे हा. पण एक स्त्री कशी ड्राईव्ह करते समाजात, मला सांगण्याचा उद्देश काय, असे असंख्य उदाहरण आहे की जिथं आपल्याला आनंद कसा मिळवायचा. ज्येष्ठांना मला हे कसा आनंद घ्यायचा. राजेश खन्ना त्या काळात वयाच्या 26व्या वर्षी यशाच्या म्हणजे आराधना पिक्चर, पण यश हे अति कमी वयात मिळणं सुद्धा फार धोका आहे, कारण ते टिकवणं तेवढंच अवघड आहे मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून मग यश हे हळूहळू मिळालं पाहिजे. आता काहींची यशाची व्याख्या वेगळी आहे. आता दोघं जण होते, शेजारी राहायचे, सख्खे शेजारी, आणि एकाला लागली 10 लाखाची लॉटरी. तर तो शेजारचा जो होता त्याला आनंद झाला, याला आनंद झाला, पण त्याला इतका आनंद झाला का तो गावभर फिरतच होता. आणि तर बाला काही गावातल्या लोकांनी त्याला विचारलं, अरे तुम्हाला काय आनंद झाला, म्हणजे लॉटरी तर त्यांना लागली. ते म्हणे लॉटरी त्यांना जरी लागली तर त्यांचं तिकीट हरवलेलं आहे, याचा मला आनंद झाला. म्हणजे बघा तुम्ही, आनंद आहे. पण आणून आणखी जाता जाता असं सांगतो की काय वेळेला ज्या गोष्टी घडतात त्या देवानी घडवायच्या असतात. तुम्हाला टायटॅनिकची गोष्ट कदाचित माहिती असेल, माहिती आहे टायटॅनिक. पुन्हा एकदा रिपीट करतो, ते जहाज होतं. मला वेळ आहे? बोलू शकतो ना काका? हा, या. तर टायटॅनिकचं ते तुम्हाला सांगतो की त्या काळामध्ये लंडनमध्ये ते जहाज तयार झालं. त्या जहाजामध्ये आजचे आपले जे उद्योगपती आहेत, टाटा, बिर्ला किंवा महिंद्रा यासारख्या लोकांनी तिकीट काढून जाणे इतकी त्याचे महागडं तिकीट होतं. आणि ते अतिशय सुंदर असं जहाज त्यावेळेला त्या लंडनमधून निघून ते अमेरिकेला पोहोचवायचं होतं. 7 एप्रिल 1912चा तो काळ, तो वेळ.
ते जहाज तिथे ते 10 एप्रिलला निघणार होतं. पण स्कॉटलंडमधला एक शेतकरी जो अतिशय कष्टाने त्याचं ते काम करत होता, त्याला 4 मुलं होती, पत्नी, तो आणि एक कुत्रा होता. तो कुत्रा मुलासारखाच होता त्यांचा. म्हणजे त्यांचं कुटुंब किती होतं? 4 2 6 आणि 1 7, 7 लोक. तर त्यांनी आयुष्यभरची पुंजी, काका, आयुष्यभरची पुंजी त्यांनी ती काढली की चला ह्या जहाजामध्ये मी पण इच्छा असावं ना, असते ना इच्छा, इच्छा प्रत्येकाला असावा, प्रत्येकाने ते करावं. आणि मग त्यांनी ते तिकीट काढलं. बघा, 7 एप्रिलला तो जो कुत्रा त्यांच्या मुलासारखा होता पाळलेला, कधीच नाही, पण त्याच्या छोट्या मुलाला त्यांनी चावा घेतला. बघा तुम्हाला चावा घेतल्यानंतर त्या मुलाची पुढे 14 दिवस ट्रीटमेंट असते आणि 10 एप्रिलला त्याचं म्हणजे ते जहाज निघणार होतं. खूप दुःख झालं, रडला तो, तो स्कॉटिश शेतकरी रडला. त्या बाळाला घेऊन पत्नीने त्यांना तरी सांगितलं, मी त्या बाळाला.